नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi या चॅनलवर तुमचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, चुकून सारंगने जो अल्कोहोलचा ग्लास भरलेला असतो तो आजी पितात आणि काहीच्या काही बडबड करायला लागतात. आता त्या ऐश्वर्याला म्हणतात, तू जर सारंगचं ऐकलं नाहीस ना तर तुझं पितळच उघडं करेल. तेव्हा आता सौमित्र आणि अवंतिकाने हे ऐकलेलं असतं. अवंतिका म्हणते, पितळ उघडं करणार म्हणजे ऐश्वर्याने असं काय केलं आहे, कोणतं पितळ उघडं करणार आहात? तेव्हा ऐश्वर्याला धक्काच बसतो. तर इकडे सुमित्रासुद्धा तिथे ऐकत असतात, त्यांनाही मोठा धक्काच बसलेला आहे की नक्की ऐश्वर्याने कोणतं असं काम केलं आहे की त्याचं पितळ उघडं होणार आहे. तर दुसरीकडे जानकीचा दरवाजा वाजतो आणि बाहेर सगळे लोक जमा झालेले असतात. तर आज त्यांच्या कोटेशनची मीटिंग असते, ते टेंडर कोणाला मिळालं याबाबत चर्चा होणार असते, म्हणून सर्वजण एकत्र आलेले असतात. आणि तिथे आता एक माणूस अनाऊन्स करत असतो आणि तो म्हणतो की आजचा टेंडर पास झालेल्या दोन कंपन्यांची नावं आहेत. तर तो आता ऐश्वर्याच्या कंपनीचं नाव घेतो, कारण त्या कोटेशनमध्ये सगळं काही चेंज केलेलं असतं ऐश्वर्याने आणि त्यामुळे जानकी आणि ऋषिकेशला मात्र ते टेंडर मिळत नाही आणि त्यांना दोघांनाही खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर असं रंजक वळण आलेलं आहे प्रेक्षक. तेव्हा आता जानकी आणि ऋषिकेशला कळणार का की हे कोणामुळे झालंय ते? लवकरच त्यांना ही गोष्ट समोर येणार आहे. पाहत रहा घरोघरी मातीच्या.